नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये एक नवीन अशा महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दिसत असेल पुणे कारागृह भरती पोलीस भरती संदर्भातले अपडेट की हा क्वेश्चन आहे मित्रांनो. खरं तर हा मी व्हिडिओ का बनवून राहिलेलो आहे, कारण की दोन ते तीन महिने झाले म्हणजे सगळी भरती प्रक्रिया आवरलेली आहे. आपल्याला माहिती आहे आठ सतरा हजार पदाची जी काही भरती प्रक्रिया होती ती संपूर्ण भरती प्रक्रिया आवरलेली आहे आणि सगळे निकाल पण लागलेत, भरपूर मुलं ट्रेनिंगला पण गेलेत, काहींचे इलेक्शन बंदोबस्त झाले, काहींची ट्रेनिंग दोन दोन चार चार महिने झाली. आता राहिला फक्त मुंबई चालक, मुंबई कारागृह आणि मुंबई शिपाई असे तीन ठिकाणचे पेपर बाकी आहेत. आणि त्याचा अजून एक महत्वाचा घटक बाकी राहिलाय का जो घटक आहे मित्रांनो पुणे कारागृह. हा जो घटक आहे मित्रांनो पुणे कारागृह, ह्या पुणे कारागृहाची कुठल्या प्रकारचे अपडेट आहे का या संदर्भात विद्यार्थी रोज विचारणा करत असतात. कारण की पुणे कारागृहाची कुठल्या प्रकारचे अपडेट आहे का या संदर्भात विचारणा करतात, मेसेज करतात, कॉल करतात. मात्र मित्रांनो जर काही अपडेट असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेन. तुम्हाला माहिती मी याच्या आधी पण व्हिडिओ टाकला असता आणि आजही मी तुम्हाला पुणे कारागृह संदर्भात आतापर्यंत मी एकही व्हिडिओ दिला नव्हता आणि आज हा का देऊ राहिले कारण का फोन एस एम एस जास्त असल्यामुळे मला तो व्हिडिओ तुम्हाला देणं गरजेचं आहे. मात्र एक लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी मी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हे हे चिन्ह तुम्हाला दिसत असतील, बरोबर? हे चिन्ह या ठिकाणी दिसतात म्हणजे काय आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समजलेलं असणार नाही, का हे उत्तर संदिग्धता आहे का मला हे उत्तर प्रॉपरली सांगता येणार नाही का भाऊ नक्की अपडेट काय. पण एक सांगतो, आता कालच पाहिलं असेल आपण इलेक्शन झालं, पूर्णपणे इलेक्शन झालं, इलेक्शनमध्ये काय झालं कसं झालं सर्वांना माहिती आहे. तत्पूर्वी जे नवीन विद्यार्थी आहेत, नवीन विद्यार्थी जे आहेत ते नवीन विद्यार्थी माझा मोबाईल नंबर आहे हा, याच्यावरती व्हॉट्सअपला एस एम एस करा, कारागृहाची तयारी करणारे किंवा जे नवीन विद्यार्थी ते. त्याचबरोबर मुंबई पोलीस, मुंबई चालक आणि मुंबई लेखी आणि मुंबई कारागृह या तीन घटकाला ज्यांना मुंबईचा पेपर आहे त्यांच्यासाठी आपण पन्नास मार्काची फास्ट ट्रॅक बॅच सुरू करतोय पेपर होईपर्यंत. मराठीचे पंचवीस प्रश्न आणि मराठी सामान्यांचे पंचवीस प्रश्न, ते पंचवीस प्रश्न सकाळी टेस्ट संध्याकाळी विश्लेषण एकदम प्रॉपरली लेक्चर वाईज घेणार आहे. फक्त सत्तर रुपये फी असणार त्याची, आपण करूया ते ते ठीक आहे, तो नंतरचा भाग आहे. मात्र या ठिकाणी आता ग्राउंड नक्की कधी होणार आहे? ऍक्च्युली खरं म्हणजे पुणे कारागृहाचं जे ग्राउंड आहे हे पुणे कारागृहाचं ग्राउंड गेलेलं कोणाकडे, हे ग्राउंड हे ग्राउंड आहे जे पुणे कारागृहाचं हे गेलेले पुणे शहरकडे, म्हणजे पुणे शहर ग्राउंड घेणार आहे. आणि पुणे शहरचं ज्यावेळेस चालकचं ग्राउंड झालं त्यावेळेस मी त्याची अपडेट घेतली होती, त्यावेळेस ते बोलले होते का आमच्याकडे हे ग्राउंड आमच्याकडे कारागृहाचं ग्राउंड आहे यावेळेस आमच्याकडे होणार आहे, मग त्याच्यामुळे कदाचित आम्ही घेऊ शकतो म्हणजे लवकर आता आमचं चालकचं उरकल्यानंतर. मात्र कुठलीच अपडेट आली नाही. त्याच्यात थोडीशी अजून काही माहिती कळाली इतरांकडून की बाबा ते ईडब्ल्यू एस आणि एससीबीसीचा मॅटर होता काहीतरी प्रॉब्लेम, ती एक माहिती कळाली. त्याच्यानंतर कोणीतरी असं सांगितलं की त्यामध्ये याचिका टाकलेली आहे मुलांनी, काहीतरी प्रॉब्लेम झाला कॅटेगरीचा वगैरे म्हणून जागेंचा काहीतरी म्हणून याचिका टाकलेला आहे. मात्र हे कुठेही स्पष्ट झालेलं नाही, हे कुठेही मला खात्रीशीर कळलेलं नाही. मात्र मी तुम्हाला एक सांगतो, इलेक्शन झाले, निवडणुका संपल्या, निकाल लागलाय, उद्या सरकार स्थापन होणार आहे आणि उद्या सरकार स्थापन झाल्यानंतर पुढच्या काही दिवसात मुंबईचा पेपर आणि मुंबईचा लेखीचा सगळे पेपर होणार आहे. मात्र पुणे कारागृहाचं ग्राउंडचं मी तुम्हाला फायनल सांगतो, हे कोणाला विचारायच्या भानगडीत पडू नका, हे कोणाला काही विचारू नका, कोणत्याही मार्गदर्शकाला किंवा कोणत्याही शिक्षकाला विचारायच्या भानगडीत पडू नका. मित्रांनो, मी प्रॉपरली पुणे कारागृहाचे अपडेट घेण्याचा प्रयत्न करतोय. कुठल्याच प्रकारची सध्या काहीच अपडेट पुणे कारागृहाची नाही का पुणे कारागृहाचं ग्राउंड केव्हा सुरू होईल, केव्हा काय होईल. आणि आता प्रॉब्लेम असा झालाय, ज्या पोरांचे मुंबई शहर आणि मुंबई चालक सोडता फॉर्म होते बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये आणि त्यांचं सिलेक्शन झालं नाही, त्या सगळ्या मुलांचं फक्त आणि फक्त पुणे कारागृहावरती येऊन ठेपलेलं आहे. त्याच्यामुळे सगळे पुणे कारागृहाकडे काय झालेले, लक्ष देऊन आलेले. बरं, असं नाही का पुणे कारागृहाचं ग्राउंड झाले आणि लेखी बाकी, असं पण नाही की पुणे कारागृहाचं ग्राउंड झाले आणि लेखी बाकी, सगळंच बाकी पुणे कारागृहाचं. त्याच्यामुळे मुलं या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे मी जी काही अपडेट तुम्हाला आज देणार आहे, ही जी अपडेटसाठी मी तुम्हाला हे केलं, तर ह्या अपडेटच्या संदर्भात लक्षात ठेवा. ही जी अपडेट आहे मित्रांनो, ही अपडेट मी तुम्हाला दिली, मात्र एक लक्षात ठेवा, तुमच्या थोडासा मनाचा दिलासादायक एक सांगतोय की याबद्दल मी प्रॉपरली प्रॉपरली माहिती काढतो कशा पद्धतीने काय, आणि मग त्यानंतर मी तुम्हाला परत पुन्हा एकदा मी सर्वांना त्याच्याबद्दल काय असेल ते महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देईन. मात्र आत्ताच्या घडीला, सध्याच्या घडीला मला वाटतं मैदानी चाचणीच्या अपडेट संदर्भात कुठल्याच प्रकारचे अपडेट पुणे कारागृहाची नाही. मी साईट पण चेक केलेले आहे, इव्हन तिथल्या काही कर्मचारी लोकांशी पण मी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, काय आपले विद्यार्थी मित्र असतील वगैरे, मात्र त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारे काय अपडेट या ठिकाणी अद्याप नाही. म्हणजे आपलं पुणे कारागृहाचं ग्राउंड मला तरी वाटते मुंबईचे लेखी परीक्षेचे पेपर होईपर्यंत तर काय होणार नाही असं तर शंभर टक्के. जेव्हा मुंबईचे लेखी परीक्षेचे पेपर होतील त्यानंतर आपलं मुंबई पुणे कारागृहाचं ग्राउंड होऊ शकतं. ठीक आहे, त्याला काही क्युरी आहेत, काही अडचणी आहेत कारागृहाला, मात्र मग ते पुण्यालाच का, नागपूरला नव्हत्या, छत्रपती संभाजीनगर नव्हत्या, मुंबईला नव्हत्या, ते सगळं झालं आणि पुण्यालाच का? पुण्याला बाकीच्या ठिकाणचं तर पेपर झाले, कट ऑफ मेरिट सगळं झालं, मुंबईचं फक्त पेपर बाकी, ग्राउंड झाले आणि पुण्याचं सर्वच बाकी. त्याच्यामुळं लक्षात घ्या, काळजी करायचं काही काम नाही. त्याच्या संदर्भात लवकरच मी काय मी स्वतः काहीतरी अपडेट देतो आणि तुम्हाला त्या संदर्भात मी अपडेट देईन. अजिबात काही काळजी करायचं काम नाही, लवकरच मी तुम्हाला त्याच्या संदर्भातले अपडेट नक्की देईन. हा लक्षामध्ये काळजी करू नका. मात्र आजच्या घडीला आजतागायत या ठिकाणी पुणे कारागृहाच्या मैदानी चाचणी किंवा पुणे कारागृहाची लेखी परीक्षा म्हणा, मैदानी चाचणी म्हणा, प्रवेशपत्र म्हणा, मैदानाच्या तारखा म्हणा, याच्या संदर्भातली सध्याच्या घडीला तरी कुठलीच काही अपडेट नाही. ही गोष्ट पहिल्यांदा तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या आणि त्याच्यानंतरच मग तुम्ही त्या दृष्टीने मला एस एम एस किंवा कॉल करत चला. प्लीज कृपा करून पुणे कारागृह संदर्भात कोणी आता प्रश्न करू नये, कारण की पुणे कारागृहाची सध्याच्या घडीपर्यंत काही अपडेट नाही. मात्र एक सांगतो, ज्यावेळेस पुणे कारागृहाची काही अपडेट येईल, ज्यावेळेस पुणे कारागृहाबद्दल काही माहिती येईल, त्यावेळेस सगळ्यात आधी मी तुम्हाला माहिती देईन, ये वाक्याने तुम्हाला मी ठामपणे सांगतो. मात्र सध्या कुठल्याही परिस्थितीत हे नाही. आपण लवकरच मुंबईच्या विद्यार्थ्यांसाठी जे मुंबई कारागृह, मुंबई पोलीस आणि मुंबई शिपाई ह्या तीन घटकांसाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या लेखी परीक्षेचे फॉर्म आहेत, लेखी परीक्षा आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी लवकरच आपण काहीतरी नवीन घेऊन येणार आहे. ते तुम्हाला मी लवकर सांगेलच, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. तत्पूर्वी मी आता थांबतो या ठिकाणी. नवीन जे विद्यार्थी असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारी बेल आयकॉन पण प्रेस करा आणि वेळोवेळी तुम्हाला जेणेकरून माहिती भेटत जाईल. ओके, ठीक आहे, चालते. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.